आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
सांगलीत खून करून फरार झालेल्या तीन आरोपींना अटक. खून प्रकरणात चार अल्पवयीन बालकांचा समावेश असल्याची पोलिसांची माहिती. बुधवारी दिनांक 4 रोजी मयत सूरज अलिसाब सिद्धनाथ हा हरिपूर रस्त्यावरील गुळवणी महाराज मठाकडून मोटरसायकलवरून जात असताना कट मारून गेल्याच्या कारणावरून वाद झाल्यानंतर कोयता व चाकूने मयताच्या डोकीत, मानेवर, गळ्यावर, पाठीवर, छातीवर व पोटावर, खांद्यावर हत्याराने वार करून अतिशय निर्घृणपणे खून केला होता. या खून प्रकरणी पोलिसांनी अरमान जावेद शेख वय 19, राहणार कोल्हापूर रोड, सुतार गल्ली नंबर 4, पत्रकार नगर, सांगली, अथर्व नरेंद्र गायकवाड वय 18, राहणार सेना मंदिर रोड, गावभाग, सांगली, सौरभ अशोक यादव वय 21, राहणार 100 फुटी रोड, गजानन कॉलनी, सांगली या तिघांना अटक करण्यात आली असून खून प्रकरणी चार अल्पवयीन बालकांना देखील पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास व एलसीबीच्या पथकाला खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना निष्पन्न करून त्यांना तत्काळ अटक करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आरोपींचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खुनाच्या गुन्ह्यातील तीन संशयित आरोपी व चार अल्पवयीन बालक हे हरिपूर कोथळी पूल स्मशानभूमीजवळ थांबले असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून खुनाच्या गुन्ह्यातील तीन संशयित आरोपींना व चार अल्पवयीन बालकांना तातडीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता संशयित एका बालकाचे व स्वप्नील खांडेकर राहणार पाटणे प्लॉट यांच्यात यापूर्वी जोरदार वाद झाला होता. त्यामुळे अल्पवयीन बालक हा त्याच्यावर चिडून होता. स्वप्नील खांडेकर हा शिक्षणासाठी पुण्यात गेला होता. तो दिनांक 3 रोजी मंगळवारी सांगलीत त्याच्या राहत्या घरी आलेबाबत बालकास माहिती मिळाली होती. त्यामुळे संशयित बालकाने यातील अरमान शेख, सौरभ यादव व इतर तीन अल्पवयीन बालकांचे आपसात संगनमत करून स्वप्नील खांडेकर याला मारण्यासाठी सोबत हत्यारे घेऊन गुळवणी महाराज मठाजवळून हरिपूर रस्त्याने जात असताना सोमवारी हरिपूर रस्त्यावरील गुळवणी महाराज मठाजवळून मयत सूरज अलीसाब सिद्धनाथ मोटरसायकलवरून जात असताना संशयित आरोपींनी व अल्पवयीन बालकांनी मोटरसायकलला कट मारून गेल्याच्या कारणावरून कोयता व चाकूने त्याच्यावर गंभीर वार करून अतिशय निर्घृणपणे खून केला, अशी कबुली संशयित आरोपींनी दिली आहे. या खून प्रकरणी संशयित आरोपी अरमान शेख, अथर्व गायकवाड, सौरभ यादव यांना न्यायालयासमोर उभे केले असता या तिघांना पोलीस कोठडी मंजूर झाली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, पोलीस उपनिरीक्षक श्रीमती KS Shinde, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक नितीन बाबर, इस्माईल तांबोळी, सहाय्यक पोलीस फौजदार Laxman Jadhav, police head constable Meghraj Rupnar, Avadhoot Bhat, Amol Shinde, Bandu Pawar, Abhijit Patil, Ranjit Ghagare, Himmat Shaikh, Yogesh Yadav, Sanjay Nagar police ठाण्याकडील police head constable Kapil Salunke, Deepak Gaikwad, Kumar Patil, Sushil Maske, Ruturaj Gholkar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.